नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आज खूप खूप स्वागत आहे आपलं. मी जवळजवळ तीन आठवड्यांनी आज व्हिडिओ करते, बरेच दिवसांनी व्हिडिओ करते, कारण मी आज यावेळेला साऊथच्या प्रवासाला गेले होते. उटी, कुन्नूर, कुर्ग अशा तऱ्हेच्या साऊथच्या प्रेक्षणीय स्थळांना मी भेटी दिल्या. तिथे बरेच पदार्थ खाल्ले, बरेच रेसिपीज खाल्ल्या आणि स्टार्टर आणि इतर सूप आणि वेगवेगळे प पदार्थ मी शिकून पण आले. त्याचे व्हिडिओ मी पुढे मागे टाकीन. त्यामुळे पण आज मी माझ्या मुलीकडे आलेली आहे, तर मुलीकडच्या किचनमधून आज मी व्हिडिओ करते. आजचा व्हिडिओ मी करते अप्पे. ते आपण ब्रेकफास्टसाठी किंवा म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो. अप्पे ते इतक्या प्रकारे केले जातात, खूप वेगवेगळ्या प्रकारे केले जातात. आज मी दोन प्रकार दाखवणार आहे. अप्पे म्हणजे काय, डाळी मिक्स करून केले जातात, डाळ तांदूळ मिक्स करून केले जातात, नंतर जो गव्हाचा दलिया असतो त्याच्या त्याच्यामध्ये करून केले जातात, पोह्याचे केले जातात, वेगवेगळी पिठे एकत्र करून केले जातात. आणखीन गोडाचेही अप्पे करतात, म्हणजे केळी फ्रुट्स घालून करतात, केळी घालून गूळ रवा अशा तऱ्हेने करतात, फणसाचे गरे घालून अप्पे करतात. खूप अनेक प्रकारे अप्पे अप्पे केले जातात आणि आपल्याला जे आवडेल त्याप्रमाणे व्हेरिएशन्स त्याच्यामध्ये करतात, हे त्याचे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला पाहिजे ते, आपल्याला आवडेल ते, घरातल्यांना आवडेल ते मिक्स करून तुम्ही अप्पे करू शकता. एक तर हेल्दी प्रकारे गरम गरम पटकन होतात आणि त्याचं बॅटर जर तुम्ही तयार करून ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आयत्या वेळेला ते बाहेर काढून दोन तास आधी बाहेर काढून ठेवायचं, सकाळी जर घाईने करायचे असतील तर. आणि मग आयत्या वेळेला त्याच्यात इनो किंवा सोडा घालायचा, आधी घालून नाही ठेवायचा. अशा तऱ्हेने तुम्ही प्रिपरेशन करूनही अप्पे करू शकता. आज मी दोन प्रकारचे अप्पे दाखवते. एक म्हणजे पोह्यापासून केलेले अप्पे आणि दुसरे मुगाच्या डाळीचे अप्पे. तर दोन प्रकार काय आहेत ते आता प्रथम बघूया. हे बघा, इथे पोह्याचे अप्पे करते मी. इथे मी पोहे, जाडे पोहे, जे बटाटा पोहे करतो त्याचे पोहे धुवून घेतले आणि एक दहा मिनटं भिजवून घेतले आणि मग स पाणी काढून टाकून जरा असं स्मॅश करून घेतले. अर्धा बाऊल मी रवा घेतला आहे, बारीक रवा, कांदा, मटर, इथे तुम्ही कॉर्न वापरू शकता, कॅप्सिकम, गाजर, तुमच्या आवडीप्रमाणे काही भाज्या घालू शकता. नंतर आल्या आल्याचं किस, मिरच्यांचे तुकडे, कोथिंबीर घातली आहे. इथे मी दही घातलं आहे, दही घालणार आहे. आणखी चिली फ्लेक्स घालू शकतो. आणि हे सगळं मी आता एका बाऊलमध्ये मिक्स करणार आहे. आणि त्याच्यावरती मुख्य गोष्ट म्हणजे फोडणी करून ठेवली आहे मी, गरम गरम फोडणी ओतायची त्याच्यावरती. ते कसं करायचं, काय करायचं हे दाखवते. आता दुसरा मी प्रकार करणार आहे, ते पण काय करणार आहे ते दाखवते. हे बघा, मी फोडणी केली आहे ती दोन्ही म दोन्ही अप्प्यांमध्ये टाकायची, तिखट अप्पे त्याच्यामध्ये. त्याच्यात मी आता ही इथे मुगाच्या डाळीचे अप्पे केलेत. ही मुगाची डाळ सालासकट घेतली आहे, ही स्वच्छ धुवून चार तास भिजत घातली होती. त्यातलं अतिशय म्हणजे चाळणीमध्ये घालून बिलकुल पाणी काढून टाकायचं आणि क्रश त्याच्यामध्ये दोन मिरच्या आणि एक पाव इंच आलं असं घालून हे जाडसर असं ते दळून घेतलं आहे. नंतर लागणार आहे आपल्याला अर्धा बाऊल रवा, नंतर एक दोन टेबलस्पून तीन टेबलस्पून आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यात लागणारे दही, मग कांदा घेतला आहे हा बारीक चिरून, कोथिंबीर, हे सगळे प्रकार लागणार आहे. आणि ह्याच्यावर सुद्धा फोडणी घालायची. आता हे सगळे दोन्ही अप्प्यांचे प्रकार मी मिक्स करून घेते. अप्पे दोन प्रकारचे केले, त्याचं सगळं मटेरियल एकत्र करून मिक्स करून ठेवले. दहा मिनटं झाली, रवा आता फुगला असेल. आता ह्याच्यामध्ये गरम गरम फोडणी घालणार आहे असं मी म्हटलं होतं. तर ह्याच्यामध्ये गरम गरम फोडणी केली आहे, ती घालायची आहे. फोडणीने काय होतं की आप्पा असा घशामध्ये अडकत नाही, सॉफ्ट होतो, म्हणून फोडणी घालायची. पण फोडणीमध्ये कढीपत्ता, उडदाची डाळ, हिंग असं सगळं घातलेलं आहे. अर्धी फोडणी याला घालते, अर्धी फोडणी याला घालते, दोन्ही याला घालून घ्यायची. आता तेल घातल्यामुळे ते थोडं म्हणजे पातळ झालं असेल तरीसुद्धा आपल्याला खूप पातळ नाही करायचं. आता किती पाणी लागतंय त्याप्रमाणे घालून एकीकडे मी पॅन म्हणजे अप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे, ग्रीसिंग केलं आहे त्याला, अर्धा अर्धा चमचा तेल टाकलं आहे. आता साधारण अशी एवढं थोडंसं पाणी लागेल असं करून टाकायचं, टाकताना दाखवते. हे बघा, हे असं अशा तऱ्हेने झाले, खूप पातळ नाही, खूप असं टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो टाकते किंवा सोडा पण टाकू शकता, आणि टाकू शकता म्हणजे तुमचं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकणार आहे. हा इनो घेतला आहे अर्धा चमचा, तो ह्याच्यात टाकायचा. ते फर्मेंट व्हायला हे व्हायला म्हणून ॲक्टिवेट व्हायला थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून आप्पे पात्र ग्रीसिंग केलेलंच आहे, त्याच्यामुळे मी आप्पे आता टाकून देते. एका बाजूने चांगलं फेटून ते आप्प्या पात्रामध्ये घालायचं. हे बघा, चांगलं एकदम सॉफ्ट झालं आहे, टाकून घेते आप्पे पात्रात. हे बघा, हे आप्पे घालून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवते, मंद गॅस करायचा आणि पाच सात मिनटं व्हायला लागतील, मग उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी लालसर करून घ्यायचे.
हे बघा, अप्पे उलटलेत. आता हे काढून घ्यायला तयार झालेत. आता एकीकडे जे पोह्यांचं हे करतेय मी त्याच्यामध्ये सुद्धा इनो अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. सोडा किंवा इनो काही घालू शकता. त्याच्यात थोडं पाणी घालायचं म्हणजे मग ते ॲक्टिवेट होतं. आणि मग आता ते अप्पे मी काढून घेऊन दुसरे घालते. हे बघा, सालासकट मुगाच्या डाळीचे अप्पे आणि पोह्यांचे अप्पे दोन्ही अप्पे तयार आहेत. मी हिरव्या च चटणीबरोबर सर्व करते. हे बघा, दोन प्रकारचे अप्पे केले आहेत, तयार आहेत, एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत, गरम गरम पोह्याचे आणि सालासकटच्या मुगाच्या डाळीचे अप्पे. ही हा व्हिडिओ आणि हिरव्या चटणीबरोबर सर्व केला हा, तर हिरव्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. आता हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल शेवटपर्यंत, मला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. असं मला फॉलो करत जा. धन्यवाद.